नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Suryakant Shewale Achiever Medical Counselling Centre तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, MBBS BDS course साठीचा जो काही राऊंड 2 आहे तो त्या ठिकाणी सध्याला चालू आहे. 19 सप्टेंबरला त्या ठिकाणी जी काही सीट मॅट्रिक्स आहे MBBS BDS course साठीची ती आलेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं दुसरा राऊंड हा त्या ठिकाणी खूपच महत्वाचा असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडचे जे काही नियम आहेत, अटी आहेत, त्या अटी नियम सर्व माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं त्या ठिकाणी वर्ष वाया जाऊ नये. ओके, आता खूप सारे असे विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन केलेली नाहीये, त्या विद्यार्थ्यांसाठी तर हा व्हिडिओ खूपच महत्वाचा आहे. अशा विद्यार्थ्यांनी 100% हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत बघा आणि जेही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन केलेले असेल अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चिंता करण्याचं काम नाही. तुमचा जो काही काउन्सिलर जो कोणी असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर गाईड करणार आहे. ओके, तर फर्स्ट आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये रूल्स बघणार आहोत, त्यामुळे विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना सुद्धा शेअर करायचा आहे ज्या विद्यार्थ्यांना अशा माहितीची त्या ठिकाणी गरज असेल. तर या ठिकाणी आपण राऊंड 2 साठीचे रूल्स बघणार आहोत. तर फर्स्ट आपण बघूया की राऊंड 2 साठी कोणते सीट त्या ठिकाणी अवेलेबल असेल. हा खूप मोठा प्रश्न असतो. सेकंड राऊंड का होतोय? सीट व्हॅकंट आहे म्हणून त्या ठिकाणी सेकंड राऊंड होतोय. तर सेकंड राऊंड मध्ये कोणते त्या ठिकाणी सीट असेल? तर फर्स्ट पॉइंट या ठिकाणी दिलेला आहे, seat not allotted during round 1. समजा एखाद्या कॉलेजला मान्यता नसेल किंवा एखाद्या कॉलेजमध्ये सीट त्या ठिकाणी इन्क्रीज झाली असेल तर अशा कॉलेजचे जे काही सीट आहे हे त्या ठिकाणी राऊंड 1 मध्ये मात्र नव्हते, परंतु सेकंड राऊंड मध्ये हे सीट आलेले आहेत, तर हे सीट त्या ठिकाणी राऊंड 2 साठी अवेलेबल असेल. त्याच्यानंतर सेकंड पॉइंट आहे, seats vacant due to non joining or cancellation by candidates allotted in round 1. Round 1 मध्ये त्या ठिकाणी सीट भेटली परंतु त्या विद्यार्थ्यांना जॉईन केलं नाही किंवा त्याचं ऍडमिशन कॅन्सल केलेलं आहे आणि या गोष्टीमुळं जे काही सीट त्या ठिकाणी व्हॅकंट राहणार आहे ती सीट त्या ठिकाणी राऊंड 2 मध्ये भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर थर्ड पॉइंट त्या ठिकाणी दिलेला आहे, seat available due to upgradation of candidate who have been allotted during round 1 and join the seat. म्हणजे काय की ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड 1 मध्ये त्या ठिकाणी सीट भेटली होती त्यांनी त्या विद्यार्थ्यांना ती जॉईन केलेली होती, मात्र दुसऱ्या राऊंड मध्ये त्या विद्यार्थ्याला दुसरं कॉलेज भेटलं, त्या कॉलेजच्या वरचं चांगलं बेटर कॉलेज भेटलं, तो विद्यार्थी बेटरमेंटसाठी गेला, अपग्रेडेशन साठी गेला. दुसरं जर त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं तर त्या विद्यार्थ्याला जे काही पहिल्या राऊंड मध्ये कॉलेज भेटलेलं होतं तो कॅन्सल करणार आहे ते ऍडमिशन आणि दुसरं कॉलेज घेणार आहे. म्हणजेच त्याचं जे काही सीट व्हॅकंट होणार आहे पहिल्या राऊंड मध्ये भेटलेल्या कॉलेजचं, तर ते सीट इतरांना दुसऱ्या राऊंड मध्ये दिलं जाईल. याचा अर्थ काय की दुसऱ्या राऊंड मध्ये कोणते सीट व्हॅकंट राहणार आहे, तर जे अलॉट झालेले नव्हते पहिल्या राऊंडमध्ये सीट, त्याच्यानंतर नवीन जर काही कॉलेज झालेले असेल किंवा सीट इन्क्रीज झालेले असेल, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी जर ऍडमिशन कॅन्सल केलेलं असेल किंवा फ्री एक्झिट घेतली असेल, तर त्या केसमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ते सीट त्या ठिकाणी राऊंड 2 मध्ये भरले जातील. आणि अपग्रेडेशनमुळे जर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलेलं असेल, विद्यार्थ्यानं ते जॉईन केलेलं असेल, मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये जर त्याला दुसरं कॉलेज भेटलं तर पहिल्या राऊंडचं कॉलेज मात्र त्याला कॅन्सल करावं लागणार, म्हणजे ते त्या ठिकाणी सीट व्हॅकंट राहणार होतं. परंतु सीईटी सेलला माहिती आहे, म्हणजे जर पहिल्या त्या विद्यार्थ्यानं जर त्या ठिकाणी बेटरमेंटला गेला, दुसरं कॉलेज भेटलं, तर त्याचं जे काही पहिल्या राऊंडचं कॉलेज आहे हे त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडमध्ये दुसऱ्या विद्यार्थ्याला दिलं जातं. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 11.1.7.2, following types of candidates are eligible for seat allotment in round 2. कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल आहे सीट अलॉटमेंटसाठी राऊंड 2 मध्ये? तर फर्स्ट त्यांनी दिलेलं आहे register candidate who did not fill choice in round 1. असे विद्यार्थी ज्यांनी रजिस्टर केलेलं आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु पहिल्या फेरीमध्ये, पहिल्या राऊंडमध्ये त्यांनी चॉईस फिलिंग केली नाही, असे विद्यार्थी त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी पात्र असेल, एलिजिबल असेल. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे register candidate who participate in round 1 but did not get any seat allotted in round 1. त्यांनी पार्टिसिपेट पहिल्या राऊंडमध्ये केलं होतं असे विद्यार्थी, परंतु त्यांना पहिल्या फेरीमध्ये कॉलेज भेटलं नाही, असे विद्यार्थी दुसऱ्या फेरीसाठी त्या ठिकाणी पात्र असेल. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट असा आहे, register candidate whose seat allotted in round 1 got cancelled during the document verification due to his her invalid or wrong claim. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फेल गेलंय, डॉक्युमेंट्स मध्ये चुका आढळल्या आणि त्या कारणामुळे त्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन पहिल्या राऊंडमध्ये झालं नसेल आणि तो जर विद्यार्थी दुसऱ्या राऊंडसाठी तो विद्यार्थी पात्र असणार आहे, परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्याला जे काही करेक्ट डॉक्युमेंट्स आहेत ते आपलं देणं त्या ठिकाणी कॉलेजला देणं गरजेचं आहे. आणि सेकंड राऊंडच्या ऍडमिशन वेळी त्या विद्यार्थ्याकडे जर प्रॉपर डॉक्युमेंट्स असेल, जे की पहिल्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी चुका ज्या डॉक्युमेंट्स मध्ये निघल्या होत्या ते जर त्यांनी करेक्ट केलं तर दुसऱ्या राऊंडसाठी त्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन होईल, नसता परत दुसऱ्या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतं. तर विद्यार्थ्यांनी प्रॉपर डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट दिलेला आहे, candidate who have reported join at allotted institute during joining period of round 1 of allotted and did not fill status retention form. म्हणजे काय की ज्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं ते विद्यार्थ्यांनी ते कॉलेज जॉईन केलेलं असेल आणि तो विद्यार्थ्यांनी मात्र स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला नाही. का भरला नाही? कारण त्या विद्यार्थ्याला बेटरमेंटसाठी जायचं आहे, दुसरं कॉलेज हवं आहे. तर अशा केसमध्ये तो विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल असणार आहे. त्या विद्यार्थ्याला नव्यानं चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करायचे आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट दिलेला आहे, candidate who does not join the allotted seat during round 1. म्हणजे असे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं होतं मात्र त्या विद्यार्थ्यांना जॉईन केलं नाही, त्या ठिकाणी फ्री एक्झिट त्या विद्यार्थ्यांना घेतली, तर असे विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी पात्र असेल. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, candidate who has join and resign up to last date of joining round 1. म्हणजे राऊंड 1चा जो काही ऍडमिशनचा लास्ट डेट होता, रिपोर्टिंगचा, फिजिकल जॉईनिंगचा जो काही शेवटचा तारीख होती, शेवटचा डे होता, त्याच्या अगोदर जर विद्यार्थ्यांनी समजा कॉलेज जॉईन केलं त्या पिरियडमध्ये, दिलेल्या जॉईनिंग पिरियडमध्ये आणि लास्ट डेटच्या अगोदर कॅन्सल केलं, म्हणजे विद्यार्थ्यांना ऍडमिशन पण पहिल्या राऊंडमध्ये घेतलं आणि लगेच कॅन्सल केलं, एक दिवसाने असेल किंवा जो काही शेवटची तारीख असेल ऍडमिशनसाठी ती पहिल्या राऊंडसाठीची, त्या अगोदर जर ऍडमिशन कॅन्सल केलं असेल त्या केसमध्ये सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीसाठी पात्र असणार आहे. विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट दिलेला आहे की candidate will have to fill choices for round 2. विद्यार्थ्यांना नव्यानं त्या ठिकाणी फ्रेश चॉईस फिलिंग करायची आहे. राऊंड 1 ची जी काही चॉईस फिलिंग आहे ही त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार नाही, नल आणि व्हॉइड त्या ठिकाणी कन्सिडर केल्या जाणार आहे. त्याच्यानंतर if candidate is not interested to participate in round 2, he she should not fill preference for round 2. जर विद्यार्थ्याला राऊंड 2 मध्ये त्या ठिकाणी भागच घ्यायचा नाहीये, डायरेक्ट तिसऱ्या राऊंडसाठी जायचंय, तरी सुद्धा असा विद्यार्थी डायरेक्ट तिसऱ्या राऊंडमध्ये जाऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करायची नाही. असे विद्यार्थी मात्र डायरेक्ट तिसऱ्या राऊंडसाठी पात्र असेल. जरी त्या विद्यार्थ्याला आतापर्यंत कॉलेज भेटलं नाही किंवा कॉलेज जॉईन केलेलं आहे किंवा फ्री एक्झिट घेतलेलं आहे, कोणत्याही केसमध्ये विद्यार्थ्याला तिसऱ्या राऊंडमध्ये जाता येईल. जर त्या विद्यार्थ्याला सेकंड राऊंडमध्ये त्या ठिकाणी भाग घ्यायचा नाही तरी सुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यानंतर the allotment of seat for round 2 will be as per merit. मेरिटनुसार त्या ठिकाणी तुम्हाला सीट अलॉटमेंट होणार आहे. सिंपल या ठिकाणी हा पॉईंट दिलेला आहे. त्याच्यानंतर if a candidate join during round 1 is upgraded, जर त्या विद्यार्थ्याला राऊंड वन, एखादा विद्यार्थी आहे, जर त्याला त्या ठिकाणी राऊंड 1 मध्ये कॉलेज भेटलं होतं आणि भेटलेलं कॉलेज त्या विद्यार्थ्यांनी जर जॉईन केलेलं होतं आणि जर दुसऱ्या राऊंडमध्ये तो विद्यार्थी त्या ठिकाणी अपग्रेड झाला, is upgraded in round 2, his her allotted seat of round 1 will be available in round 2. म्हणजे काय, जर राऊंड 1 मध्ये एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं, त्यानं ते जॉईन केलं होतं आणि जॉईन केल्यानंतर मात्र त्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला नाही आणि त्या विद्यार्थ्याला जर दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरं कॉलेज भेटलं, पहिल्या राऊंडचं कॉलेज भेटलं नाही, दुसऱ्या राऊंडमध्ये जर दुसरं कॉलेज भेटलं तर मात्र पहिल्या राऊंडमध्ये जे भेटलेलं कॉलेज आहे ती जी काही सीट व्हॅकंट होणार आहे ती सीट मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये दुसऱ्या विद्यार्थ्याला देण्यात येणार आहे.
If the candidate join during round 1 and is not upgraded, जर विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं होतं, त्याने ते जॉईन केलं होतं, if candidate join during round 1 and is not upgraded in round 2 will have his her round 1 seat allotted status. तर त्या विद्यार्थ्याला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्याचं पहिल्या राऊंडमध्ये त्याने जॉईन केलेलं होतं, दुसऱ्या राऊंडमध्ये बेटरमेंट झालं नाही, तेच कॉलेज परत भेटलं, दुसरं कॉलेज भेटलं नाही, तर अशा केसमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी काळजी करायची नाही. तुमचं पहिल्या राऊंडचं कॉलेज तसंच राहणार आहे, त्याला कुठलीही बाधा त्या ठिकाणी नाही. त्याच्यानंतर candidate allotted a seat during round 2 if does not join the allotted seat, such candidate will be eligible for round 3 only after fresh registration as per rule number 7.1. तर विद्यार्थी मित्रांनो, राऊंड 2 मध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेज भेटलं असेल आणि जर तुम्ही ते जॉईन केलं नाही, does not join the allotted seat, अशा वेळेस तो जो काही विद्यार्थी आहे हा त्या ठिकाणी तिसऱ्या राऊंडसाठी तेव्हाच पात्र असेल ज्या वेळेस त्याने तिसऱ्या राऊंडमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन केलं तरच तो तिसऱ्या राऊंडसाठी पात्र असेल. आणि जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलं, त्यांनी ते घेतलंच नाही आणि तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन केलं नाही, तर असा विद्यार्थी मात्र त्या ठिकाणी तिसऱ्या फेरीसाठी, तिसऱ्या राऊंडसाठी पात्र नसणार आहे. विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर if the candidate join his her round 2 seat and want to upgrade, तर तो विद्यार्थी त्या ठिकाणी अपग्रेड करू शकतो. दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं, विद्यार्थी त्या ठिकाणी जर त्याला अपग्रेडेशन मध्ये जायचं असेल, बेटरमेंटसाठी जायचं असेल तर जाऊ शकतो. फक्त अशा विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आहे की त्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. स्टेटस रिटेन्शन फॉर्म तेव्हाच भरायचा जर विद्यार्थ्याला भेटलेलं कॉलेज आवडलं, त्याच ठिकाणी 5.5 वर्ष पुढील शिक्षण घेण्याची इच्छा आहे, तर त्याच केसमध्ये विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे. अदरवाईज अपग्रेडेशनसाठी किंवा बेटरमेंटसाठी जायचं असेल तर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट रूल आहे, if a candidate join and is satisfied with the seat allotted in round 2 and is not willing for upgradation in round 3, he she can fill status retention form. Yes, मी आता सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं, तिसऱ्या राऊंडमध्ये जाण्याची इच्छा नाही, अपग्रेड करण्याची इच्छा नाही, दुसऱ्या राऊंडमध्ये भेटलेलं कॉलेज आवडलंय, तर 100% तुम्ही त्या ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरू शकता आणि त्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी शिकू शकता. त्याच्यानंतर कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी पात्र नाही, तर पहिला त्या ठिकाणी मुद्दा दिलेला आहे, candidate who have join round 1 allotted seat and fill status retention form. एखाद्या विद्यार्थ्याला राऊंड 1 मध्ये कॉलेज भेटलं, ते कॉलेज आवडलं आणि त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी शिकण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि जर त्या विद्यार्थ्यांना तशा केसमध्ये स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल किंवा चुकीनं स्टेटस रिटेन्शन फॉर्म त्या ठिकाणी भरला गेला असेल, तर अशा वेळी मात्र तो विद्यार्थी दुसऱ्या राऊंडसाठी पात्र नसेल. Candidate who have not fill preference for round 2, जर एखाद्या विद्यार्थ्याला चांगले मार्क्स आहे किंवा नाहीये, कोणतीही केस असू द्या, जर दुसऱ्या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यानं चॉईस फिलिंग केलीच नाही तर तो विद्यार्थी मात्र त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला सेकंड राऊंडमध्ये कॉलेज भेटणार नाही. कारण कोणताही राऊंड असू द्या, जर तुम्ही त्या ठिकाणी कॉलेज चॉईस फिलिंग टाकली, कॉलेज टाकले, चॉईस फिलिंग केल्यानंतरच तुम्हाला त्या राऊंडमध्ये कॉलेज भेटेल. जर चॉईस फिलिंगच केली नाही, कॉलेजच टाकले नाही, तर तुम्हाला त्या राऊंडसाठी पात्र समजल्या जाणार नाही. विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट दिलेला आहे, if a candidate is selected during round 2, he she will have to join the college seat allotted during second round. After joining the allotted institute in round 2, the candidate will eligible for upgradation in round 3 as per merit. तर विद्यार्थी मित्रांनो, राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलं, तुम्ही त्या ठिकाणी ते जॉईन केलं तर तिसऱ्या राऊंडसाठी तुम्ही अपग्रेडेशनसाठी जाऊ शकता. फक्त स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. त्याच्यानंतर if candidate does not join the selected seat during round 2, he she will be eligible for further rounds of selection only after registration again for round 3 by paying online registration fee as per rule number 7.1. जर विद्यार्थ्याला दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं परंतु त्या विद्यार्थ्याने ते कॉलेज घेतलं नाही किंवा त्या ठिकाणी कॉलेज त्या ठिकाणी जॉईन केलं नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रॉंग झालं आणि त्यामुळे ऍडमिशन नाही जाणं कॅन्सल झालं, तर अशा केसमध्ये विद्यार्थी येणाऱ्या राऊंडसाठी तेव्हाच पात्र असेल जर त्या विद्यार्थ्यांना परत त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं फीस पे करून, तरच तो विद्यार्थी येणाऱ्या राऊंडसाठी पात्र असेल. विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी जे काही राऊंडचे रूल्स आहे एवढे पण इझी नाही जेवढे तुम्हाला वाटतात, कारण खूप सारे विद्यार्थी असे आहे पहिल्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी त्यांना ऑल इंडिया कोटा असेल किंवा स्टेट कोटा असेल, त्या कोटामधून कॉलेज भेटलं आणि काही अशा चुका केलेल्या आहेत जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना त्या चुकाचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल असे विद्यार्थी त्या ठिकाणी जॉईन करू शकता. 5000 त्यासाठी त्या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे ऑनलाईनसाठी आणि ऑफलाईनसाठी 7000 त्या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना आमचा पेड WhatsApp group join करायचा असेल ज्यावर सर्व इन्फॉर्मेशन भेटते, या ग्रुपसाठी तुम्हाला 1000 फीस त्या ठिकाणी पे करावी लागणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे जॉईन करायचं असेल असे विद्यार्थी संपर्क करू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.